तर आता नोव्हेंबर आणि आजची तारीख काय आहे?
आजची तारीख आहे 21 डिसेंबर 2023.
म्हणजे 1.5 महिना, बरोबर आहे ना?
43 दिवस झाले. 43 दिवस.
43 दिवस झाले.
हो.
मग आता या 43 दिवसामध्ये या प्लॉटमध्ये तुम्हाला असे काय बदल दिसत आहेत?
म्हणजे महत्वाचे बदल म्हणजे पहिला म्हणजे कोणत्याही प्रकारनं करपा थांबत नाही, पण तुमचं जे औषध आहे त्याच्यामुळे आमचा करपा हा एका पानावर थांबला आहे.
महत्वाचे बदल सांगा मला. हा. हा. अच्छा,
त्याच्यामुळे हे जे पान आहे सुरक्षित आहे.
म्हणजे वरती करपा गेलाच नाही त्याच्यामुळे, बरोबर?
नाही नाही गेला नाही तो, नाही गेला नाही.
हा. तर इथे काय झालं नेमकं की करप्यामुळे आपण त्याला काय आपलं जे टेक्नॉलॉजी होती वापरा बायो ऑर्गॅनिकची, काय कोणते प्रॉडक्ट होते ते?
हो.
रोहर, हा, रोहर आणि ग्रोथर.
ग्रोवर आणि रोथर. हा,
तर ते रोहर ग्रोथर तुम्ही त्याचं ड्रिपने पण सोडलं, त्याला फवारण्या केल्या, बरोबर?
ड्रिपने सोडलं, काही फवारणी केली, जसं कंपनीकडून मार्गदर्शन होता त्या मार्गदर्शनाला आम्ही ना प्रोसिजर केले.
हा. अच्छा. हा हा. तर हे घेतल्यानंतर मग तुम्हाला जाणवलं की करपा तुमचा त्याच्या पुढे गेलाच नाही बिलकुल.
हो,
म्हणजे आज त्याच्यानंतर एका महिन्यामध्ये साधारण जर पाहिलं आपण तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 पान आहे, 9 पानं जवळ, बरोबर ना?
हे 9 आहे, 9 पानं, 9 पानं आलेले आहे आमचे. आणि मुळात म्हणजे तुमच्या जे औषध आहे तिच्यामुळे हे बॉर्डर सुरक्षित राहिले, पानाची क्वालिटी तशी तशी आहे.
हा हा. अच्छा, म्हणजे पानाला रफनेस पण आला. साहेब नमस्कार, तुमचा जरा नाव, गाव, पत्ता मोठ्याने सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे गोविंदा जनार्दन चौधरी, राहणार खिरोदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र.
बरं. आता ही केळीची आपली बाग आहे, तर किती वर्षापासून केळीचं आपलं काम चाललंय?
हो सर, आपलं केळीचं काम जवळजवळ 20 वर्षापासून चालू आहे सर.
बरोबर आहे. हे किती खोडं आहेत आपली?
हो सर, हे जवळजवळ 3400 प्लॅन्ट आहे सर, ते 3400.
हा ना, 3400. तर याला आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतोय, बरोबर ना?
बरोबर. हो सर.
आजची तारीख काय आहे?
आजची तारीख आहे 8 नोव्हेंबर 2023.
बरोबर. आता या बागाचं वय किती झालं आता?
आज रोजी त्याला 4 महिने कंप्लीट झालेले आहेत, 8 नोव्हेंबर रोजी.
बरं, बरोबर.
हो सर.
तर 4 महिने कंप्लीट झाले. मग आता हे वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घ्यायचंय असं कसं का ठरवलं तुम्ही?
मी अनंतकुमार सुरवाडे यांनी वेबसाईटवर मला एक YouTubeची वेबसाईट टाकली WhatsAppवर.
हा.
मी ते बघितली, मला कुठेतरी रिस्पॉन्स वाटला म्हणून मी तुमच्या तुमच्या टीमला कॉल केला आणि तुम्ही माझ्या स्पॉटवर प्रत्यक्ष भेट द्यायला आलेले आहे.
निर्णय घेतला तो. हा. बरोबर, बांधावर आलो आपण, आहे ना?
हां हां, तर तुम्ही त्याचं मार्गदर्शन करा आता आम्हाला.
आणि बरं, तर म्हणजे आता बघा की आपल्याला आता तुमचा पण अनुभव आहे इथे की 4 महिन्याच्या बागाची म्हणजे आज रोजी जर त्याचं पाहिलं तर 4 महिन्याच्या मानाने त्याचा बुंदा, त्याची हाईट, त्याची पानाची रुंदी वाटतं का तुम्हाला असं?
बरोबर. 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 परिपक्वता झालेली नाही. हो, वाटतं ना.
हा, म्हणजे तिथे कुठेतरी कमतरता जाणवते, बरोबर आहे ना?
बरोबर. हो, हो.
आणि सगळं काही आपण तर करतोय त्याला, असं काही नाही की तुम्ही शेती अशीच लावून दिली आणि चाललंय, तसं काही नाहीये.
बरोबर. बरोबर.
त्याला तुम्ही वेळोवेळी सगळं करतायत, परंतु थोडंसं आपल्याला काय वाटतं इथे की कमतरता जाणवते, बरोबर आहे ना?
कमतरता आहे कुठेतरी कोणत्या तरी घटकांची.
आणि त्याच्याशी धडपड म्हणून तुम्ही काय केलं की एक आपल्या या मीडियाच्या माध्यमातून वापरा बायो ऑर्गॅनिक शोधलं आणि ते करण्याचा निर्णय घेतला, बरोबर आहे?
तुम्हाला संपर्क केला.
हा, बरोबर. मग आता इथे आपण जर पाहिलं तर बघा अगदी चांगल्या पद्धतीनं म्हणजे थोडक्यात आपलं जर पूर्वावस्थेसाठी आपण जो स्पॉट निवडला आहे इथे की आपल्याला हेच लोकेशन कायम ठेवायचं आहे, बरोबर आहे ना?
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता इथे पाहिलं ना तर बाजूला हे आपली बाकीची केळी आहे इकडे, मध्ये हा स्पेस बघा, बांध आहे तिकडे पाठीमागे, मध्ये हा स्पेस, हे विहीर आली इथे बघा.
बरोबर. बरोबर.
विहीर किती फूट खोल आहे सर तुमची?
बरोबर. 160 फूट.
160 फूट. पाणी किती आहे तिला आता?
आता सध्या 80 फूट पाणी आहे तिच्या.
80 फूट पाणी आहे. म्हणजे हे विहिरीचा आपला एक चांगला आहे आणि त्या पोलपर्यंत जवळपास आहे ना, त्या पोलपासून इकडे आपल्याला या पद्धतीने नियोजन करायचं आहे.
बरोबर. बरोबर.
तर तुमची खतं वगैरे सोडून झाली आहे सर्व.
हो.
आता आज रोजी जर पाहिलं ना तर हे आपले रामेश्वर गोगरे सर, तर यांच्या हाईट एवढी त्याची हाईट आहे जवळपास, बरोबर आहे ना?
बरोबर. बरोबर. हो सर.
हा, आणि हे म्हणजे सगळ्यात याच्यापेक्षा पण आहे. आता हे समोरचे जे प्लांट पाहिले आपण, छोटे आहेत ते, तर या पहिल्याच लाईन मध्ये आपण उभे आहे इथे.
हो, छोटा आहे ते. हो. बरोबर.
हा, आणि तुम्ही या बांधाच्या बाजूला 2 नंबरच्या लाईन मध्ये सर 3 नंबरच्या खोळाजवळ उभे आहेत, बरोबर ना?
हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
तर अशा पद्धतीनं आपण हे येणाऱ्या काळामध्ये आता वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतोय आपण, तर तुमच्या काय अपेक्षा आहेत सर?
बरोबर. ही जी पानाची ग्रोथ आहे ही परिपक्वता झाली पाहिजे.
परिपक्वता कशी तुमच्या मते मला सांगा.
हां, की बुवा आम्हाला जे क्वालिटी पाहिजे, जी गुणवत्ता पाहिजे ती नाही मिळत आहे.
हा हा, ती नाही, म्हणजे येणारं पान मोठं पाहिजे, रफ पाहिजे, चमकदार पाहिजे,
येणारं पान मोठं आणि चमकदार पाहिजे आणि करपामुक्त पाहिजे, स्पॉट आले ना पाहिजे.
बरोबर. हा, आणि त्याच्या पुढे
आणि खोडाची जे साईज आहे ती थोडी जाड झाली पाहिजे.
बुंदा मोठा झाला पाहिजे थोडक्यात.
हा, म्हणजे जे जे काही फळ येईल ते चांगल्या प्रकारात येईल.
हा, अच्छा,
हे आमची अपेक्षा आहे तुमच्या कंपनीकडून, वापरा बायोकडून.
बरं बरं. तर मग येणाऱ्या काळामध्ये आपण काय करणार आहे की कशा पद्धतीनं बदल होणार आहे. 1, 1.5, 2 महिन्यात, 2.5 महिन्यामध्ये आपण याच ठिकाणी पुन्हा भेटणार आहोत.
बरोबर.
आणि याच्यासाठी महत्वाचं ही जी कन्सेप्ट आली ना, तर अनिल मेहर सरांकडून आली आहे.
बरोबर.
बरं का?
हो सर.
की आपण जे काम करतोय तर त्याचा आपण डोळ्याने त्याचा पुरावा दिला पाहिजे, साक्ष दिली पाहिजे, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर. हो. बरोबर.
बरोबर आहे ना?
बरोबर.
तर ते आता शूटिंग काढतायत, बरं का?
बरोबर.
आणि तेच हे तसेच आपले करमाळ्याचे रामेश्वर गोगरे सर पण आले की कशा पद्धतीने इथे काम चालतं ते आपण बघायला पाहिजे अनुभव घेण्यासाठी.
बरोबर. बरोबर.
तर येणाऱ्या काळामध्ये आपण ते बघणार आहोत.
चालेल.
तर तुम्ही जो वेळ काढला आणि वापरा बायो ऑर्गॅनिक मार्गदर्शन घेण्याचा निर्णय केला त्याबद्दल तुमचं अभिनंदन मानतो आणि जो वेळ दिला आम्हाला त्याबद्दल आमच्याकडून तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचा जरा परिचय सांगा थोडा मोठ्याने.
माझं नाव गोविंदा जनार्दन चौधरी, राहणार खिरोदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव.
बरं, याला आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलं साहेब पाठीमागे, त्याचं शूटिंग काढलंय आपण.
हो, 4 नोव्हेंबर रोजी.
4 नोव्हेंबरला.
हो.
ओके, 2023.
2023.
बरं, तर आता तुम्हाला असं का वाटलं की आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घ्यायचं? काय अडचण आली होती?
माझी अडचण अशी होती की हे जे खोड आहे, हे जे जे पौधा आहे, याची जे गुणवत्ता आहे ते खराब झाली होती.
हां. हां. अच्छा, गुणवत्ता कशानं कर, म्हणजे नेमकं काय झालं होतं?
खालून म्हणजे मुळात म्हणजे करपा जास्त.
म्हणजे या पानावर आपल्याला इथे आता करपा दिसतो इथपर्यंतच होता त्यावेळेस.
हा, हा जास्त पानावर होता.
बरोबर.
हो.
आणि पानं ऍक्च्युअली थांबायलाच तयार नव्हता.
हो.
बरोबर आहे ना?
तिच्यामुळे जे ग्रोथ होती ते खुंटली होती.
हा. बरं, मग तुम्हाला असं वाटलं की काहीतरी केलं पाहिजे आपण. तर मग आता वापरा बायो ऑर्गॅनिकच का निवडलं तुम्ही?
हो.
दुसरं बी तर मार्केटला भरपूर आहेत ना, सर्व काही आहे.
नाही, तू हे जे वापरा ऑर्गॅनिक आहे याच्यामध्ये घटक जास्त दिसले मला.
हा. हा.
हिच्यातलं नॉलेज होतं मला.
अच्छा, म्हणजे हा.
तर ज्यात जे काही माझं मन होतं हे समाधानी होतं.
अच्छा.
तर मला असं वाटलं की बा कुठेतरी बदल घडेल आपल्या हे जे हा, हे जे पीक आहे.
हे वापरल्यामुळे. YouTubeला तुम्ही पाहिलं पण होतं ते.
हा, युट्यूबवर माहिती घेतली होती थोडीशी.
बरोबर आहे. हा.
तर जे काही मला अपेक्षा होती तिथे टक्के मला 99% फरक मिळालेला आहे वापरा बायोच्या माध्यमातून.
हा. अच्छा, म्हणजे मग आता वापरा बायो ऑर्गॅनिकचं आपण यावर्षीच मार्गदर्शन घेतलेलं आहे.
हो.
तर आता नोव्हेंबर आणि आजची तारीख काय आहे?
आजची तारीख आहे 21 डिसेंबर 2023, 43 दिवस झाले.
तुमचे 1.5 महिना, बरोबर आहे ना?
43 दिवस.
43 दिवस झाले.
हो.
मग आता या 43 दिवसामध्ये या प्लॉटमध्ये तुम्हाला असे काय बदल दिसत आहेत?
म्हणजे महत्वाचे बदल म्हणजे पहिला म्हणजे कोणत्याही प्रकारनं करपा थांबत नाही, पण तुमचं जे औषध आहे त्याच्यामुळे आमचा करपा हा एका पानावर थांबला आहे.
महत्वाचे बदल सांगा मला. हा. हा. अच्छा,
त्याच्यामुळे हे जे पान आहे सुरक्षित आहे.
म्हणजे वरती करपा गेलाच नाही त्याच्यामुळे, बरोबर?
नाही नाही गेला नाही तो. नाही गेला नाही.
हा. तर इथे काय झालं नेमकं की करप्यामुळे आपण त्याला काय आपलं जे टेक्नॉलॉजी होती वापरा बायो ऑर्गॅनिकची, काय कोणते प्रॉडक्ट होते ते?
हो.
रोहर, हा रोहर आणि ग्रोथर.
ग्रोवर आणि रोथर. हा.
तर ते रोहर ग्रोथर तुम्ही त्याचं ड्रिपने पण सोडलं त्याला, फवारण्या केल्या, बरोबर?
ड्रिपने सोडलं, काही फवारणी केली. जसं कंपनीकडून मार्गदर्शन होता त्या मार्गदर्शनाला आम्ही ना प्रोसिजर केली.
हा. अच्छा. हा हा. तर हे घेतल्यानंतर मग तुम्हाला जाणवलं की करपा तुमचा त्याच्या पुढे गेलाच नाही बिलकुल.
हो.
म्हणजे आज त्याच्यानंतर एका महिन्यामध्ये साधारण जर पाहिलं आपण तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 पान आहे, 9 पानं जवळ, बरोबर ना?
हे 9 आहे, 9 पानं, 9 पानं आलेले आहे आमचे. आणि मुळात म्हणजे तुमच्या जे औषध आहे तिच्यामुळे हे बॉर्डर सुरक्षित राहिले.
हा हा. अच्छा, म्हणजे पानाला रफनेस पण आला, बरोबर.
पानाची क्वालिटी तशी तशी आहे. हो.
मग पानाच्या तुम्हाला आता रुंदीच्या बाबतीत काय वाटतं आता?
नाही, आमचं मन समाधानी आहे, आमच्या उत्पन्नात फरक आहे.
अच्छा. हा
आणि मुळात म्हणजे माझे वडील काही येत नाही जास्त, पण ते पण समाधानी आहे.
हा
त्याच्यामुळे ते बोलले की आपण पुढचं जे आहे ते मार्गदर्शन कंटिन्यू करणार.
हा. कंटिन्यू करणार तुम्ही. बरं बरं बरं. आता बुंद्यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवतो? कारण त्यावेळेसची हाईट आणि आताची हाईट फरक पडलाय.
हो, जाणवतो. हो हो
याच लोकेशनला आपण इथेच उभे होतो, बाजूला ही विहीर आहे इथे, बरोबर ना?
हो. हो
हा हा बांध होता, हे छोटे छोटे झाडे होते अगदी.
हो. बरोबर. हे छोटे होते, हे पण छोटं होतं साहेब, हे माझ्या खांद्याच्या खाली होतं, आता डोक्याच्या वर गेला.
हा, हे पण छोटं होतं त्यावेळेस, खाली होतं, डोक्याच्या वर गेलं, बरोबर आहे ना?
हो हो.
म्हणजे साधारण तुमचा हात पण नाही पोहोचणार बघा, एवढ्या उंच गेलं ते.
नाही.
आणि हा मध्ये बांध, हे पाईपलाईन, हे सगळं त्याच लोकेशनला आपण तिथे शूट करतोय.
हो हो.
मग आता मार्केटला बघा, आता तुमचा केळीतला किती वर्षाचा अनुभव आहे हा? जवळपास 13-14 वर्ष झाले.
13 वर्षाचा.
म्हणजे आपण काय शेतीतच, शेतातला जन्म आहे आपला, बरोबर आहे?
हो, शेतीतच आहे पण. हो.
तर आपण बघतोय तर असा एक महिन्यामध्ये तुम्हाला एवढ्या मोठ्या लेवलला करपा थांबणं, परत तो बाग चांगल्या पद्धतीनं चाल करणं, कारण तो थांबला होता ना,
हे फक्त वापराच्या माध्यमातूनच झालेलं आहे पहिल्यांदाच.
बरोबर आहे ना? म्हणजे हा पहिला अनुभव असेल माझ्या मते, सक्सेस आहे.
हा, आणि तो सक्सेस आहे. हो.
मग आता तुम्ही हे जे वापरा टेक्नॉलॉजी, बायो ऑर्गॅनिक आपली जी टेक्नॉलॉजी आहे, तर याच्या माध्यमातून पाहिलं की झाडाची ग्रोथ ही चांगल्या पद्धतीने होते.
हो. ग्रोथ. हो हो
बघा पानाची अंतरी पण इथे दिसते आपल्याला.
हो
शिवाय हे बघा, हे पावडर वगैरे, ही लाली म्हणता तुम्ही, आता तुम्हीच सांगितलं की या लालीमुळे काय होतं थोडक्यात, हे झाड निकोप वाटतं आपल्याला, असतंच ना, हा फरक असतो त्याचा.
हो हो. निकोप असतात ना, फरक असतो त्याचा. हो
शिवाय येणारं पान बघा, हे पोंगा बघा, याच्यापेक्षा मोठं आहे ते, बरोबर आहे ना?
हो हो.
त्याची रुंदी बघा पानाची जवळपास एक 32 33 इंच.
हे जवळजवळ म्हणजे 50% वाढलेला आहे.
हा, अच्छा. हा, म्हणजे 50% वाढलं बघा.
म्हणजे 100% आहे, अजून 50% वाढलेला आहे.
ते आजूबाजूचे वरून असं घेतलं तरी चालतं ते असं वरतून.
पूर्ण पण बघू शकता तुम्ही प्लॉट. हो
हा, तर म्हणजे थोडक्यात हे टेक्नॉलॉजीमुळे या बागेमध्ये असे बदल झाले आहेत, 100% वाढणार आहेत, बरोबर ना?
हो. 100% आमचं उत्पन्न वाढणार आहे यामार्फत. हो हो.
तर आता तुमच्या परिसरामध्ये पण आहे केळी भरपूर.
हो, भरपूर आहे.
नेमका आता आता तुमचा जो प्रॉब्लेम आहे तोच इतरांचा पण प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर. हो.
तर आता तुम्हाला इथे त्याचं सोल्युशन मिळालं की बुवा हे टेक्नॉलॉजी वापरली आणि आपला करपा पूर्ण टोटल स्टॉप झाला.
हो, मिळालं. हो, बरोबर. हो हो.
आणखी एक आता याच्यामध्ये बघा, केळीच्या याच्यामध्ये एक आता नवीनच असं मला ते काही गोष्टी जाणवत आहे, तुम्ही सांगितल्या त्या.
CMV.
CMV झालं, परत ते पानं बघ असा कसा करपा होतो त्याचा, वरच्या पोंग्याला डायरेक्ट करपतो ना तो एकदम.
हो. हो. हो, त्याचा पण रिझल्ट आला आम्हाला.
हा. अच्छा, मग तुम्ही त्याला काय केलं होतं?
हो. हे फवारणीच्या माध्यमातून आम्ही त्याचे पोगे भरले होते.
अच्छा.
म्हणजे 50-50 ml त्याच्यात झाडात भरलं होतं बेचात.
हा. झाडात बेचात.
त्याच्यामुळे त्याच्या जे पुढचं पान आलं ते रेग्युलरली आलं.
हा. अच्छा, म्हणजे तो पण
त्याच्यामुळे तो पण आमचा फरक फायदा आला की आमचे 100-200 झाडं खराब होणार होते ते वाचले आमचे.
ते वाचले त्याच्यामुळे, बरोबर आहे ना?
हो, रिकवर झाले ते.
हा, आता शिवाय जे तुमचं व्हेरिएशन होतं, अपडाऊन होतो ना बागाचा, एक सारखा इथून जर तुम्ही पाहिलं ना तर सगळा तुम्हाला सारखा दिसतो, पोंग्याची साईज आहे की नाही?
ते आता एकसारखे झाले. हो, सारखा झाला आहे, झालेला आहे.
म्हणजे या सिस्टीमनं ही टेक्नॉलॉजी जी आहे आपलं रोहर आणि ग्रोथर, तर या रोहरमध्ये जवळपास 11 कंटेन आहे साहेब.
बरोबर. हो, बरोबर सर.
हा, आणि ग्रोथरमध्ये आपले 23 कंटेन आहे.
बरोबर.
तर असं जर म्हटलं ना तर पिकाला जे गरजेचं असतं ते सगळं याच्यामधून मिळत आहे आणि त्या टेक्नॉलॉजीमुळेच हा बदल दिसतोय.
बरोबर. बरोबर.
आम्ही तर काय निमित्त मात्र आहे यायला इथपर्यंत, आहे की नाही इथपर्यंत.
हा निमित्त असता कोणी पण. हो, बरोबर आहे.
पण तुम्ही विश्वास ठेवून त्याच्यावर, काय अडचणीत आला की माणूस कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवतो.
बरोबर.
पण जर समजा आपण हेच जर तुम्ही पहिल्यापासून मार्गदर्शन घेतलं असतं तर काय फरक असता तुमच्यामध्ये?
आमच्या मते म्हणजे असं म्हणजे आम्ही जे चूक केली उशिरा वापरण्याची ते जर नाही केलेली असती तर आज या बागाची जे काय दिशा आहे ते याच्यापेक्षा डबल न चांगली असते.
हा. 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 डबल ना चांगली असते.
हो, म्हणजे त्याचा पेंदा रुंदी आहे ते तेवढी झाली असती, थोडीशी हाईट, हा करपा पण दिसला नसता आपल्याला, असं मला वैयक्तिक वाटत आहे.
हा. बरोबर. हाईट दिसला नसता. वैयक्तिक वाटतं तुम्हाला, बरोबर आहे ना?
हो,
म्हणजे ऍक्च्युली काय आहे, अडचणीत न येता जर आपण त्याच्यावर विश्वास ठेवून पहिल्यापासून जर काम केलं तर बेटर पोझिशन आपल्याला मिळू शकते, असा अंदाज आहे की नाही तुमचा?
बरोबर. हो, बरोबर आहे सर.
तर आता येणाऱ्या काळामध्ये आपण बघणार आहे परत की याचा साधारण आता हा पूर्वावस्था आपण घेतली होती आणि हे पहिली अवस्था आपण घेतोय थोडक्यात, की दिल्यानंतर काय बदल झाला, 40-43 दिवसानंतर काय बदल झाला, तर हा बदल आजच्या तारखेला तरी समाधानकारक आहे.
बरोबर. बरोबर. 40 दिवसानंतर घेतोय आपण. बरोबर. हो, समाधानकारक आहे.
शिवाय आता पुढची आपण ट्रीटमेंट घेतल्यानंतर आणखी काय बदल होता हे आपण आणखी दोन शूटिंगच्या माध्यमातून हे आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवणार आहोत, बरोबर आहे की नाही?
चालेल, काही हरकत नाही सर. हो सर.
तर तुम्ही आता आपले जे इतर शेतकरी बांधव आहेत तर यांना तुम्ही असा काय संदेश देऊ शकता की बुवा त्यांनी हे वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे? म्हणजे वापरणं म्हणजे मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे का आपल्या शेतकरी बांधवांना?
हो, 100% गरजेचं आहे.
अच्छा.
जर अनुभव घ्यायचा असला तर स्वतः विकत घ्या आणि स्वतः फवारणी करा.
हम्म. बरोबर.
म्हणजे दुसऱ्याच्या बोलण्यावर जायचं नाही की नाही, शेतकऱ्यांनी स्वतः अनुभव घ्या. मला अनुभव आलेला आहे.
हा.
जर कोणी शेतकरी वापरत असला तर त्यांनी माझा नंबर घ्यायचा आणि मला संपर्क करायचा.
हा. हा. बरोबर.
मी तर 99% समाधानी आहे सर.
बरोबर. म्हणजे काय, बिलकुल.
हे जे तुमच्या कंपनीचे प्रोडक्ट आहे.
म्हणजे ऍक्च्युली काय माहिती आहे का, कंपनीवाले तर सांगणारच आहेत की आमचा प्रॉडक्ट आहे, पण ऍक्च्युली शेतकरी शेतकऱ्याला सांगू शकतो.
हो. बरोबर.
म्हणजे आपला हा उद्देश काय आहे या माध्यमातून, की लोकांपर्यंत ज्या खऱ्या टेक्नॉलॉजी आहे त्या पोहोचल्या पाहिजे.
पोहोचत नाही आहे.
बरोबर आहे की नाही?
बरोबर.
तर या उद्देश हा आहे की हे जर आपण थोडंसं शेतकऱ्याने जर त्याला प्रोत्साहित केलं तर कदाचित इतर जे आपल्या अडचणीत येणारे शेतकरी बांधव आहे त्याच्यामधून सुटू शकतात.
हो. बरोबर.
बरोबर आहे की नाही?
100%.
तर हा त्याचा पॉझिटिव्हली अँगल आहे एक आणि त्या अँगलनच आपण इथे काम करतोय.
बरोबर.
बरोबर आहे ना? तर येणाऱ्या काळामध्ये पुन्हा आपण बघू की याच्यामध्ये काय काय बदल होत आहे.
चालेल ना सर, नक्की.
चालतंय.
हो.
तर तुम्ही जी माहिती दिली वापरा बायो ऑर्गॅनिकला, तर पुन्हा तुमचं एकदा वापरा बायो ऑर्गॅनिक सर्वांकडून धन्यवाद मानतो.
तुमचे मनापासून आभार की तुम्ही आम्हाला योग्य मार्गदर्शन दिला आणि आमची केळी सुधारण्यास मदत केली.
Thank you. Okay, thank you sir.